स्टार्ट.
महाराज, साधी सोपी भक्ती कशी करायची आणि परमेश्वरापर्यंत कसं लवकरात लवकर पोहोचता येईल?
बरं झालं तू हा प्रश्न केला. त्याच्या अगोदर आपण सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. बघा, हा जो प्रश्न तू केलेला आहे हा उत्तम केलेला आहे. आणि भगवंताची भक्ती म्हणजे सरळ, सोपी आणि आपल्याजवळ ईश्वर कसा येईल, एकदम तसं बघायला गेलं तर अवघडही नाही आहे आणि सोपंही नाही आहे. बघ, दुसऱ्याचं उदाहरण देण्यापेक्षा मी माझंच उदाहरण देतो, कारण की वयाच्या 16 वर्षापासून मला नाथ संप्रदायाची दीक्षा झाली. हे 16व्या वर्षी मला नाथ संप्रदाय दीक्षा झाली आणि त्या नाथ संप्रदाय दीक्षामध्ये माझ्या गुरूंनी मला तंत्राबद्दल पण माहिती दिली, भक्ती कशी करायची याच्याबद्दल पण माहिती दिली. पण मी तंत्र स्वीकारलं नाही. माझ्या गुरूंनी तर सर्व मला दिलेलं आहे, पण माझ्या गुरूंनी एक सांगितलं, या तंत्रात अडकण्यापेक्षा तू भक्ती कर आणि नाम घे. भक्ती म्हणजे काय अवघड नाही आहे. भक्ती म्हणजे वेगळं काय करायचं आहे आपल्याला, एका पायावर उभं राहायचं आहे, मग रोज 24 तास कुठेतरी देवाचं नामस्मरण करायचं आहे, असंही काही नाही आहे. भक्ती म्हणजे सर्वात सरळ आणि सोपी म्हणजे भगवंताचं नाम, म्हणजे श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण. आता ज्यावेळेस माझ्या गुरूंनी मला हे सांगितलं, मी फक्त रोज संध्याकाळची माझी आरती असायची, जे काय माझ्या गुरूंनी मला नेमून दिलेले जे माझे नित्य नियम आहेत त्या पद्धतीने मी संध्याकाळी आरती करायचो. आरती झाल्यावरती रोज 11 माळी स्वामींचा जप करायचो, 11 माळी गोरक्षनाथाचा जप करायचो, रात्री झोपताना गोरक्षनाथांचा 9वा अध्याय वाचायचो. हे काय गोष्टी माझ्या गुरूंनी मला नेमून दिल्या त्या. पण जे काय प्रायव्हेट मंत्र असतात जे लोकांसमोर मांडू नये, हे काय मी तुम्हाला सांगणार नाही. हे गुप्त रहस्य असतं, हे गुरु परंपरेपर्यंतच मर्यादित असतं, ते लोकांपर्यंत पोचता कामा नये, हे गुरूंचं वचन असतं. पण त्या तंत्रमंत्रापेक्षाही माझ्या गुरूंनी मला एक सांगितलं, तू काही न करता सकाळी लवकर उठून तुझा नित्यक्रम उरकून आणि किमान तरी तुला 5, 5:30च्या टाईम, आपण संसारिक माणसं आहोत, आपण आपलं काय पिंडदान केलेलं नाही आहे किंवा संन्यास धारण केलेला नाही आहे, तर तुम्ही आम्ही संसारात राहून ईश्वराची भक्ती कशी करायची हे माझे गुरु मला सांगत असायचे. आणि माझ्या गुरूंनी मला एक सांगितलं, सकाळी लवकर उठून पहाटे उठत जा, एक किमान 5, 5:30 नाही तर नाही जास्त जास्त 6 वाजता तुला उठायलाच हवं. आणि त्या पद्धतीने माझ्या गुरूंनी मला सांगितल्याप्रमाणे मी किमान 5:30, 6च्या टायमाला उठायचो. त्यावेळेस मी नवीन नवीन होतो, वय लहान होतं माझं. आणि लहान वय असल्यामुळं बोलतात ना, वयानुसार माणसाची अक्कल वाढत जाते. आणि त्याच पद्धतीने माझ्या गुरुकृपेने हळूहळू आता माझं 39 वय चालू आहे. त्या पद्धतीने माझ्या गुरूंनी जसं ज्ञान दिलं, वयानुसार बुद्धी वाढत गेली. आणि ती भक्ती बोलतात ना, निरागास, ज्यावेळेस आपण निरागास भक्ती करतो, निरागस भक्ती करतो, आणि तीच भक्ती, त्याच भक्तीला बाल उन्मन अवस्था असं म्हटलं गेलेलं आहे. कारण की तुम्ही लहान मुलासारखी जर भक्ती केली, बोलतात ना, एखाद्या आईने जर मुलाला फटका मारला किंवा त्याच्या बापाने तरी त्याला मारलं तो चुकल्यावरती, तरीही ते मूल थोड्या वेळ रडेल किंवा रागवेल, पण जास्तीत जास्त 5 मिनिटं, 5 मिनिटानंतर परत ते आई वडिलांकडे जातं. म्हणजे आई वडील म्हणजे साक्षात भगवान श्री स्वामी समर्थ, आणि ते मूल म्हणजे जो साधक आहे, ज्यांनी गुरु प्राप्त केलेले आहे, अशा साधकांनी अशाच पद्धतीने वागायला हवं आणि तोच ह्या भक्ती मार्गामध्ये पुढे जाऊ शकतो. भक्ती मार्गात जेवढं तुम्ही नामस्मरण कराल, जास्त जास्त तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे नाम जर तुम्ही घ्याल तर लवकरात लवकर स्वामी महाराज तुमच्या जवळ येतील. ही काळ्या दगडीची पांढरी, हे माझे स्वतःचे अनुभव आहेत. याच्या मागचं कारण असं आहे, कारण मी स्वतः अनुभव घेतल्याशिवाय बोलत नाही आणि हे माझे स्वतःचे अनुभव असल्यामुळे हे मी तुमच्यासमोर मांडतोय. आता मी हे माझ्या शिष्याच्या घरामध्ये बसलेलो आहे, कारण मी बाहेर आलेलो आहे मुंबई ठिकाणी. तर आता मला घरी जायला किमान 2:30-3 वाजतील रात्रीचे. त्याच्यामुळं म्हणलं आत्ताच इथे आपण अध्यात्म मार्गातलं थोडंफार काहीतरी सांगावं, म्हणजे सत्संग घ्यावा, म्हणून माझ्या शिष्याच्या घरामध्ये हा सत्संग घेतोय मी. आणि मग मी किमान रात्री इथून एक 8, 8:30, 9 वाजता निघेल. तर मग भक्तीचा प्रकार असा आहे, तर किमान तुमचं अर्धा एक तास तरी श्री स्वामी समर्थ नाम व्हायला पाहिजे. ते पण मनामध्ये कुठला स्वार्थ न धरता. मी आताच सांगितलं तुम्हाला, बाल उन्मन अवस्था पाहिजे, म्हणजे लहान मुलासारखी अवस्था पाहिजे. त्याच्या मनामध्ये कुठलंही पद्धतीचं साधनेचं फळ त्याच्या मनामध्ये ते येता कामा नये, मला ही गोष्ट प्राप्त व्हायला पाहिजे म्हणून. म्हणजे अध्यात्म मार्गातली कुठली सिद्धी असेल या लवकरात लवकर मला कुठले तरी माझ्या हातातनं चमत्कार घडायला हवे, असं पण त्या साधकाच्या मनामध्ये येता कामा नये. त्यांनी फक्त भक्ती आणि त्याचा देव आणि त्याचे गुरु इथपर्यंतच जर लक्ष दिलं तो खरोखर भक्ती मार्गामध्ये पुढे जातो आणि लवकरात लवकर ईश्वर त्याच्याजवळ येतो आणि त्याला साक्षात्कार पण होतात बरं का. अनेक जे साधक आहेत त्यांना त्याचे साक्षात्कार आहेत स्वामी महाराजांचे आणि दत्त महाराजांचे आणि नाथांचे पण अनुभव आहेत. कारण की नाथांनी सांगितलेलं आहे, स्वामी महाराजांनी पण सांगितलेलं आहे, भक्ती करा, सरळ करा, कुठलंही मनामध्ये फळाची अपेक्षा न धरता. भगवद्गीतेत पण सांगितलेलं आहे, फळाची अपेक्षा धरू नका, फक्त निरागस भक्ती करा, बाकी सर्व काय ते स्वामी महाराज पाहतात. आणि गुरुही तेच सांगतात, तुम्ही साधना करा पण त्या साधनेमध्ये अपेक्षा धरू नका. मला लवकरात लवकर कशी ती सिद्धी प्राप्त होईल आणि कसा मी ईश्वरापर्यंत पोचेल अशी अपेक्षा त्या साधकाने धरू नये. ज्याप्रमाणे गुरु सांगतात त्याचप्रमाणे त्यांनी ती साधना करावी आणि पुढची वाटचाल धरावी, अन्यथा तो साधक तिथपर्यंत पोचला जात नाही. म्हणून भक्ती करायची जी असेल, किमान तुम्ही रात्री 12 नंतर पण उठू शकता. बोलतात ना, साधकाचे नियम काय असतात, एखादा योगी, एखादा भक्त असतो जो प्रपंचिक आहे, पण दिवसभर त्याच्या प्रपंचामध्ये अनेक त्रास असतो, काम असतं, किटकिट असते, अनेक त्रास असतो. बघायला गेलं तर प्रत्येकाच्या घरोघरी वेगवेगळे प्रकार असतात. जर त्यांना दिवसभरात जर साधना नाही जमली तर रात्री 12 नंतर त्या साधकाने ती साधना करायला पाहिजे. साधना म्हणजे कुठला मंत्रच उच्चारायचा आहे असं नाही आहे, तुम्ही नामस्मरण पण करू शकता, पण ते नाम इतक्या श्रद्धेने, तू देव मी भक्त ऐसे करी, असा जर भाव ठेवून तुम्ही ती साधना आणि ते नाम जर घेतलं तर तुम्हाला किमान 42 दिवसामध्ये त्याचा अनुभव येतो. हे 100% माझी स्वतःची अनुभूती आहे. याच्यात थोडीही मनामध्ये पाल चुकचुकवू नका, थोडाही मनामध्ये संशय आणू नका, कारण की हे सत्य आहे. आम्ही स्वतः अनुभव घेतल्याशिवाय सांगत नाही.
आणि स्वतः अनुभव घेतलेत म्हणून मी तुम्हाला सांगतो. बघा, त्यावेळेस काय माझ्या मनामध्ये कुठला स्वार्थ नव्हता, कारण की वय लहान होतं आणि वय लहान असल्यामुळे काय कळत नव्हतं. पण भक्तिमार्गाची खूप आवड आणि भक्तिमार्गाची आवड असल्यामुळे माझ्या गुरु सानिध्यामध्ये मी लवकरात लवकर गेलो आणि मला गुरु प्राप्त लवकर झाले. बोलतात ना, अनेक जन्मांची बहुपुण्याई असावी लागते, ती बहुपुण्याई माझं सुकृत मला कामा आलं आणि माझ्या गुरूंपर्यंत त्या सुकृताने मला पोचवलं आणि त्या गुरूंच्या हातातनं मला नाथ संप्रदायाची दीक्षा झाली आणि त्याच गुरूंनी मला मार्ग दाखवला आणि त्या मार्गानुसार मला स्वामी महाराज भेटले बरं का, एवढं लक्षात ठेवा. आणि स्वामी महाराज हे माझे अनेक जन्म कधी झाले असतील मला माहिती नाहीये, पण माझा आतला राम म्हणतोय जन्मजन्मीचा दास कायमस्वरूपी मी महाराजांचाच असेल असं माझा आतला राम म्हणतोय. आणि आजही माझ्या महाराजांनी मला त्यांच्या चरणाशी ठेवलं आहे आणि त्यांचं कार्य ते करून घेत आहेत. याच पद्धतीने माझ्या गुरूंनी मला सांगितलं आणि मीही ती सेवा माझी नित्यनियमाने चालू आहे आणि करत राहणार. आणि जेवढे माझे शिष्य आहेत त्यांना पण तेच नियम आहेत, त्यांनाही मी तंत्र या साधनेमध्ये उतरून देत नाही. त्यांना भक्तिमार्ग, नाम आणि जप एवढंच करा. या तंत्र साधनेपेक्षा हा सगळ्यात सोपा सरळ मार्ग, लवकरात लवकर ईश्वर प्राप्ती होते. ते पण कुठल्या भावनेने? लहान मुलाची भावना म्हणजे निरागस बाल उन्मन, उन्मत नाही, उन्मन. उन्मन म्हणजे काय? निरागस म्हणजे त्याला कळत नाही, त्याला मारलं तरी समजत नाही, त्याला चटका दिला तरी समजत नाही, त्याचा अपमान केला तरी त्याला समजत नाही, त्यांना तुम्ही कितीही रागवलं तरी त्याला समजत नाही. तुम्ही त्याला शिव्या घाला या अभद्र भाषा कुठलीही वापरा, कारण की ते लहान आहे. एखाद्या वर्षाच्या मुलाला तुम्ही किती बोलणार, किती मारणार, किती त्रास द्या, काय कळणार त्या लहान जीवाला. आणि तेच लहान जीव म्हणजे साधक. त्या साधकाने असं वागायला हवं तर त्याचा भक्ती मार्ग पुढे जातो, अन्यथा जात नाही. आणि भक्तच हा श्रेष्ठ मानला गेलेला आहे. तो 84 लक्ष फिरत नाही, तो 84 लक्षाच्या बाहेर निघतो आणि तो मोक्षाच्या द्वारापर्यंत पोहोचला जातो, एवढं लक्षात ठेवा. आणि जे तंत्र मंत्र साधनेमध्ये अडकून जातात, अनेक ठिकाणी कोण नदीत उभं राहतं, कोण ओढ्यात उभं राहतं, कोण झाडाला लटकतं, कोण कुठल्या गुफेत बसतं, कोण स्मशानात जातं, अनेक प्रकारचे साधना असतात. कोण विहिरीत अर्धवट लटकून घेतात साधनेसाठी, कोण उलटं लटकून घेतं झाडाला.
हे असे पिशाच्च होतात बरं का. हे ज्यावेळेस त्यांना मृत्यू येतो त्यावेळेस हे पिशाच्च होतात, कारण यांनी कधीही भगवंत प्राप्तीसाठी तळमळ यांनी दाखवली नाही. यांना मोठा मोठा बाबा व्हायचं होतं, योगी व्हायचं होतं आणि आम्हाला कुठेतरी लोकांना चमत्कार दाखवायचे आणि लोकांनी आमच्या कोणीतरी इतरांनी पाया पडावं यासाठी हे अशी साधना करतात आणि 84 लक्ष भटकत राहतात आणि पिशाच्च योनी, पहिली पिशाच्च योनी भेटते, मग 84 लक्ष पुढची गोष्ट पुढे. म्हणून हे कधी पण लक्षात ठेवा, नामस्मरणाला महत्त्व द्या. रोज सकाळी तुम्ही उठलात किमान 5:30-6च्या टायमाला तरी उठायला पाहिजे, नाही तर किमान 6:30 तरी प्रपंचिक माणसाने तरी, कारण तो काम धंदे सगळं करून परमार्थ करतो. किमान 6:30ला उठून त्यांनी त्याची देवपूजा, त्याचं नामस्मरण, आरती काय असेल त्या पद्धतीने भोळ्या भावनेने देवाकडे कुठली अपेक्षा न धरता, काय प्राप्त करायची ही प्रार्थना न करता सरळ भावनेने तुम्ही फक्त नाम भक्ती करत राहा. एक निष्ठा ठेवा, आपला इष्टदैवत एकच असावा. हजार देवतांच्या पाया पडण्यापेक्षा एका देवताचे चरण पकडा, तोच आपला उद्धार करतो. नाही तर 10 दिशाला भटकला तर 84 दिशा तुम्ही भटकाल, एवढं लक्षात ठेवा. म्हणून इष्टदैवत खूप महत्त्वाचा असतो. त्या इष्टदेवताच्या भक्तीने गुरुप्राप्ती होते आणि गुरूंच्या कृपेने इष्टदैवत प्राप्त होतो, हे कधी पण लक्षात ठेवायचं. म्हणून मी प्रत्येकाला सांगत आलेलो आहे, तुम्ही भक्ती करता पण आपल्या मनासारखं जर नाही झालं तर लोक देवावर पण नाराज होतात आणि देवावर नाराज झालं तर देवाला नावं ठेवायला लागतात आणि देवाला नावं ठेवले तर देवाला तर काही फरक पडत नाही. तो ईश्वर आहे, तो सनातन आहे, तो अनंत आहे, त्याचा अंत नाही, तो अग्निस्तंभ आहे. पण आताचे लोक कसे स्वार्थी आहेत, त्यांचं काम नाही झालं तर देवाला नावं ठेवतात, मग त्या मठात किंवा त्या मंदिरात जात नाहीत. मी म्हणत नाही मठातच जा तुम्ही, अनेक मंदिरं पण आहेत, तुम्ही मंदिरात पण जाऊ शकता. दत्त महाराजांचं मंदिर आहे, स्वामी समर्थांचा मठ आहे, नाथांचं मंदिर आहे, पण काम नाही झालं तिथं काही सामर्थ्य नाही, कारण की आमच्या मनावर आमचा ताबा नाही, आमचं आत्मबल कुठेतरी डगमगलेलं आहे, आमचा विश्वास त्या देवावरती नाही आहे, आम्हाला लगेच तूप खाऊन रूप यायला पाहिजे, ही अशी लोकांची भावना आता झालेली आहे. म्हणून त्यांना बाबा लागतो आणि त्या बाबाला तर काही येत नाही, बाबा फक्त फसवायची कामं करतो आणि लोकांना या अशा जे काही इंद्रजाळ आहे त्याच्यात अडकून टाकतो. आणि इंद्रजाळामध्ये अडकला तर इंद्राची माया एवढी विचित्र आहे, तो वासनेतच तुम्हाला अडकवणार.
म्हणून कधी पण लक्षात ठेवा, इंद्राकडे अनेक अप्सरा आहेत. जर इंद्र मायाजाळात अडकाल त्या अप्सरांमध्ये अडकाल. अप्सरा म्हणजे काय? काम. आणि त्या कामात अडकलात, भक्ती मार्ग तर दूरची गोष्ट राहिली ना, प्रपंचात पण मन लागणार ना कशात मन लागणार तुमचं. तुम्ही आयुष्यभर तेच करत राहणार आणि वनवन भटकणार, लास्टला तुमचा मृत्यू होणार. मग ते न करता तुम्ही भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे पाय पकडा. या कलियुगात एकच असा देव आहे, तोच तुमचा उद्धार करणार आणि तोच तुमचं पालनपोषण करणार आणि तुम्हाला योग्य दिशा दाखवणार आणि जगण्याची वाट दाखवणार. अनेक आपल्या जीवनामध्ये वेडी वाकड्या वळणं येतातच, पण त्या वेड्या वाकड्या वळणावरती भगवान श्री स्वामी समर्थ महाराज स्वतः उभे असतात आपल्याला हात द्यायला, एवढं लक्षात ठेवा. म्हणून महाराज काय म्हटले आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है. म्हणून स्वामींच्या वचनांवरती विश्वास ठेवा. अनेक लोकांना प्रचिती आहे, अनुभव आहे. अनेक लोकांना महाराजांनी काही लीला पण करून दाखवलेल्या आहेत. त्या काळात तर व्हायच्या महाराजांच्या, पण आत्ता पण त्या लीला होत आहेत आणि त्यांचे भक्त ते अनुभवत आहेत. नुसतं लीला करत नाही महाराज, महाराज तुमचा उद्धार करतात. तुमच्या जीवनात जे अडथळे येतात ते प्रॉब्लेम महाराज सॉल्व्ह करतात, एवढं लक्षात ठेवा. म्हणून भक्ती अशी असावी, मी सांगितलं मगाशीच, कुठल्याही मनामध्ये तर्कवितर्क न आणता भोळा भाव ठेवून श्रद्धेने रोज सकाळी उठल्यावरती पूजा अर्चना, दिवा बत्ती, किमान तुमच्या इष्टाची कुळाची आरती व्हायलाच पाहिजे. पहिले गणपतीची आरती होते, त्याच्यानंतर कुळ आणि इष्ट, ही आरती होणं खूप गरजेचं आहे. मग आदिशक्ती आणि शंकर भगवान यांची आरती घेणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर नुसतं इष्टदेवताची तरी आरती घेतली तुम्ही तर खूप झालं, त्याच्यात सगळे देव आले. पण तेवढा भाव टोकाचा पाहिजे. म्हणजे आई आणि मुलाचं नातं पाहिजे. त्याला आईशिवाय दुसरं कोण दिसता कामा नये. लहान मुलाचं कसं आहे, आई एके आई, बाकी दुसरं काहीच शिकत नाही ते, त्याला तेवढंच लागतं. त्याची आई आणि तो बापाने जर उचलून घेतलं तरी ते रडतं, मला माझ्या आईकडेच जायचं. म्हणून आईला खूप महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे आई म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ आणि लहान मूल म्हणजे तुम्ही स्वतः, म्हणजे भक्त. अशी भक्ती करा म्हणजे स्वामी महाराज लवकरात लवकर तुमच्याजवळ धावून येतील, तुम्हाला हृदयाला लावतील आणि तुमच्यावर प्रेम करतील, मायेचा हात तुमच्या तोंडावरून फिरवतील.
आणि तुम्हाला त्यांचा पुत्र म्हणून मानतील, एवढं लक्षात ठेवा. मग ती स्त्री असू किंवा पुरुष असू, सगळ्यांना तोच भाव आहे आणि तेच माझं सांगणं आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून भक्ती काय एवढी काय अवघड नसते. आपल्याला हिमालयावर जायचं नाही ना, या कलियुगात ते आता साध्य होत नाही, कारण तो श्रापच आहे महादेवाचा. या कलियुगात फक्त नामाला, तुमच्या पूजा अर्चनेला यालाच महत्त्व दिलेलं आहे. तुमच्या आईवडिलांच्या पाया पडा, तुमच्या घरांचा जे घरातले जे सदस्य आहेत त्यांचा आदर करा आणि तुमच्या मुलाबाळांवर ते चांगले संस्कार करा, एवढंच आहे, बाकी काही नाही. आणि रोज महाराजांचा किमान अर्धा एक तास तरी नामस्मरण व्हायला पाहिजे. बघा 42 दिवसात स्वामींचा साक्षात्कार नाही झाला तर लक्षात ठेवा तुम्ही. हे तुम्हाला जे मी सांगतो ना त्यावेळी माझे शब्द आठवायला लागतात. आणि हे अनुभव आहेत, हे उगाच हवेतल्या गोष्टी नाही आहेत, मी सांगतोय म्हणून काहीतरी बोलतोय, पण हे सत्य आहे. ही सरळ साधी सोपी जी मी भक्ती केली ती तुमच्या समोर मांडलेली आहे. हा, जे वैयक्तिक आमच्या गुरूंनी आम्हाला काय दिलंय ते आम्ही आमच्या गुरूंच्या वचनामध्ये बांधील आहोत, त्याच्यामुळे आम्ही सांगू शकत नाही. पण जे सर्वसामान्य साधक आहेत, जे भक्त आहेत, त्यांनाही देवापर्यंत पोचायचं आहे, तर असा भाव ठेवून ही भक्ती करा मी सांगितल्या पद्धतीने. काही मागायचं नाही देवाकडे, मागितलं तेवढं पुण्य क्षीण होणार, कारण की तोच दिले दाना तोच देतो, हे लक्षात ठेवा. कारण की तुमच्या संचितात जे लिहिले तेच घडणार. तुम्हीही कितीही ते प्रारब्ध चेंज करायचा प्रयत्न करा, कधीही होणार नाही. अरे आपले प्रारब्ध, आपली पापं ही अटळ आहेत. आपण एकच जन्म घेतलेला नाहीये, अनेक जन्म घेतलेले आहेत. आणि त्या जन्मानुसार या मृत्यूलोकात जो आता आपला जन्म झालेला आहे ते भोगण्यासाठीच झालेला आहे आणि ते भोगूनच तुम्हाला आम्हाला बाहेर पडायचंय, तरच आम्हाला चांगली गती आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून स्वामी महाराजांची सुंदर छान भक्ती करा, आयुष्य स्वामी चरणाशी घालवा, तुमचे काम धंदे बघून. नाही तर बोलाल महाराज बोलतो नाही स्वामींची सेवा करा काम धंदे सोडून, तसं नाही. पहिलं कामाकडे लक्ष द्या, घरच्यांकडे लक्ष द्या, त्यांचं पोट भरा, त्याच्यातनं ज्यावेळेस वेळ मिळेल एक तास श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. आणि सगळ्यांना वेळ असतो, ज्याला आवड आहे त्याला सवड आहे आणि ज्याला आवड नाही त्याला 100 कारण आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आतापुरतं एवढंच. परत सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.